पूर्वीच्या ठाणे आणि आत्ताच्या पालघर जिल्ह्यातील वाडा, जव्हार, विक्रमगड या तालुक्यातील जंगल भाग हा आदिवासी पट्टा म्हणून ओळखला जातो. त्याच पट्ट्यात वाड्यापासून 30-35 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, पाचघर. स्वागत कमानीतून गावात प्रवेश करताच त्या गावाचं वेगळेपण नजरेत यायला लागतं. एकाच रंगानं रंगवलेली घरं, घरासमोरचा स्वच्छ अंगण परिसर, घरालगत उभ्या असलेल्या परसबागा, प्रत्येक घरापाशी असलेली शौचालयं, बिनकचऱ्याचे घरांसमोरचे आखीव रेखीव रस्ते, टप्प्याटप्प्यांवर असणारे पाण्याचे नळ. दुर्गम भागात असूनही पाचघरच्या गावकऱ्यांनी आणि अन्य काही मंडळींनी गेल्या 4 वर्षात आडवाटीवरच्या या गावाला बदलण्यासाठी घेतलेले परिश्रम निश्चितच लक्षवेधी आहेत. ते लोकांसमोर यावेत याचसाठी हा एक खटाटोप. तसं या गावाचं वय आहे जेमतेम 100 वर्ष. जंगल भागात वस्ती व्हावी म्हणून वन विभागानं इथे 5 घरं बांधून दिली. पुढे वस्ती वाढत गेली तरी गावाची ओळख कायमच राहिली पाचघर. पाचघरच्या जडणघडणीची अडीअडचणीची कथा ऐकण्यासारखी आहे.
पाचघर हे गाव अतिशय दुर्गम भागात वसलेलं आहे. फार पूर्वीपासून या ठिकाणी आदिवासी लोकांची वसाहत आहे.
संपूर्ण गाव हा आदिवासी असून या ठिकाणी आमच्या गावाचे दोन पाडे आहेत. एक पाचघर पाडा, एक ताडमाळ आणि मोहमाळ. पाचघरला एक प्राथमिक शाळा आहे आणि मोहमाळ पाड्यावर एक प्राथमिक शाळा आहे. संपूर्ण वारली वसाहतीचं गाव असून 5% लोक महादेव कोळी समाजाचे या ठिकाणी वास्तव्य करतात. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये हा गाव आहे. अतिशय दुर्गम रस्ता नाही, पाण्याची सोय नव्हती पूर्वी, लाईटची सोय नव्हती. आता पाण्याची सोय झालेली आहे आणि लाईटची सोय आता आता झालेली आहे.
100 वर्षापूर्वी गाव वसवलेला. आमचे वडील आले इकडं जनावरं घेऊन आणि तेव्हा ह्या गावाची वस्ती केली. फॉरेस्टचं गाव असल्यामुळं हे गाव बऱ्याच वर्षे म्हणजे 1966 साली जेव्हा फॉरेस्टने डिक्लेरेशन करून 1970 साली रेवणी म्हणून वर्ग केला आणि एकूण इथं साधारण 20-22 खातेदार आहेत, पाचघर, ताडमाळ आणि मोहमाळ.
शेतीबद्दल बोलायचं तर या ठिकाणी शेती फक्त ही पोटापुरती शेती आहे. या ठिकाणी मुख्य पीक भाताचं आहे. भात, नागली आणि वरई, बाकी कुठल्याही प्रकारचं पीक या ठिकाणी विकलं जात नाही.
पाचघरात राहणाऱ्या कुटुंबांचा वंश विस्तारत गेला तशी गावातील घरांची संख्या वाढत गेली. वाढत वाढत आज ती 85 पर्यंत पोहोचली आहे. घरं वाढली, माणसं वाढली, पण जगणं मात्र तसंच राहिलं, कष्टाचं आणि अडीअडचणीचं.
हे गावची मी रहिवासी आहे. पहिल्यापासून आम्ही इथं आलो आहे. आमचा आडील वडील इथं ढोरा चारायला होतं. आम्ही पहिल्यापासून इथं येतो. इथं काहीच सोय नव्हती. रोड नाही, पाण्याची सोय नाही, वीज नाही, काहीची सोय नव्हती. मग आम्ही कोणी आजारी झाला तर डोळी बांधून न्यायची तिकडं दवाखान्यामध्ये. इथं पाणी नाही, काय नाही, ह्या जंगल होता. आम्ही हे.